मुख्याध्यापक महिलेला सोन्याची चेन केली परत, गरिबाची इमानदारी सर्वत्र कौतुक. ध्वजारोहण निमित्ताने असली येथे राबविण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात मुख्याध्यापक महिलेची 12 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन झाली होती गाढ. हसली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका नीता गीते यांची 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण निमित्ताने स्वच्छता अभियान राबविताना गळ्यातील 12 ग्रॅम वजनाची सोन्याची माळ गळ्यातून पडून गाढ झाली होती. 2 दिवस सर्वत्र शोधाशोध केली, मात्र ती मिळून आली नाही. तर आज सकाळी प्रदीप आनंदराव वाघ यांनी गावातील सामाजिक कार्यकर्ते राहुल इशी यांना फोन करून सविस्तर माहिती सांगितली की मला मराठी शाळेच्या गेटवर सोन्याची चेन सापडली आहे आणि ती कोणाची आहे, ती त्यांना परत करायची असल्याने चेन मालकाच्या गावात शोध घेण्यास सांगितले. तेव्हा राहुल इशी यांनी ती चेन मुख्याध्यापिका नीता गीते यांची असल्याची माहिती दिली. दरम्यान प्रदीप वाघ यांनी त्यांच्या पत्नी सीमाबाई व लहान भाऊ अलकेश वाघ आणि गावातील सामाजिक कार्यकर्ते राहुल इशी, बटू कोळी आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीत मुख्याध्यापिका नीता गीते यांची भेट घेऊन त्यांना जिल्हा परिषद मराठी शाळेत 12 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन परत केली. प्रदीप आनंदराव वाघ, राहणार असली, यांच्या इमानदारीचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे आणि शाळेतील विद्यार्थ्यांसमोरच मौल्यवान अशी सोन्याची चेन परत केल्याने विद्यार्थ्यांच्या बालमनावर एक आदर्श निर्माण केला.
आज होत आहे की त्या नीता मिसेस यांची जी चैन होती, 15 ऑगस्ट स्वातंत्र्याच्या दिवशी शाळेच्या गेटजवळ अनाधानाने पडून गेली आणि अत्यंत प्रदीप भाऊ यांनी त्यांच्या हाती ती लागली, तर त्यांनी त्या चैनची शहानिशा करून की ज्या व्यक्तीची ही चेन आहे त्यांच्यापर्यंत ही पोहोचायला पाहिजे, याच्यासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती राहुल भाऊ असतील, लोकांना सर असतील, यांच्याशी संपर्क साधला. आणि खरंच आज मला अशी प्रचिती झाली की जगामध्ये आजही प्रामाणिकपणाला एक ज्वलंत उदाहरण आम्हाला दिसलं की अशी ही व्यक्ती आहे की त्यांना आम्ही आज नमन करतो की त्यांनी एक 80-90 हजार रुपयाची आमची सोन्याची चेन जी हरवलेली होती ती आमच्यापर्यंत पोहोचवली. पोहोचवताना त्या चेनची त्यांनी शहानिशा केली की खरंच बेंडिक्सची आहे का सोन्याची आहे. म्हणजे एवढं ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की सोन्याची आहे, तरी सुद्धा त्यांनी की ज्यांची वस्तू आहे त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आज त्यांच्या परिवाराने, त्यांच्या परिवाराचा आमच्यावर एक प्रकारचा उपकार आहे की आमची वस्तू त्यांनी आज आमच्या ताब्यात दिली. आम्ही सदैव त्यांच्या ऋणी राहू. बंद. हो.